murtijapur तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बपोरी येथील चिमुकले विद्यार्थी तसेच पालकांनी मुख्याध्यापकांवर कोणतीही कारवाई न करण्याची मागणी केली असून मुख्याध्यापकांवर अन्याय होऊ नये अशी पालकांची भूमिका ठेवत पालकांनी लेखी निवेदनाद्वारे मुख्याध्यापकांवर कारवाई न करण्याची विनंती गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. शाळेचे शैक्षणिक वातावरण चांगले असून शाळेच्या कार्यप्रणालीबाबत कोणत्याही पालकांना अथवा शाळा समितीला काहीही आक्षेप नाही. तथापि गावातील श्रीमती अर्चना कैलास भगेवार आणि श्री शंकरराव तलवारे यांनी 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी अचानक शाळेत पत्रकारांना बोलावून मुख्याध्यापकांना उपोषणाचा इशारा दिला होता. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अनंता भीमराव भगत आणि मुख्याध्यापक श्री तरवडे सर यांनी पत्रकारांसमोर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कंत्राटदार निवडीची प्रक्रिया योग्य असल्याचे स्पष्ट केले होते. तरीही श्रीमती अर्चना कैलास भगेवार यांनी 14 ऑगस्ट 2024 रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आणि त्यात परित्यक्त्या महिलांना डावलल्याचा आरोप करून मुख्याध्यापकांच्या निलंबनाची मागणी केली. पालकांच्या मते ही मागणी अत्यंत चुकीची असून शासनाची दिशाभूल करणारी आहे. शाळेतील अध्यापन प्रभावीपणे सुरू असताना अशा प्रकारे मुख्याध्यापकांवर अन्याय होऊ नये अशी पालकांची व विद्यार्थ्यांची भूमिका आहे. पालकांनी लेखी निवेदनाद्वारे मुख्याध्यापकांवर कारवाई न करण्याची विनंती केली आहे. हे निवेदन देतेवेळी यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी आपल्या पालकांसह उपस्थित होते.
नाव सारिका सतीश कंकाडे. मी शाळा व्यवस्थापन समितीमध्ये सदस्य आहे आणि आम्ही इथे सगळे आणि माझा मुलगा शाळेत आहे, त्या हिशोबाने मी पालक म्हणून मी एक इथे उपस्थित आहे. हे जे काय घडत आहे सगळं काही जे आमच्या शाळेवर याचा परिणाम जवळपास एक महिना झाला, याचा परिणाम शाळांवर, मुलांवर आणि विशेष म्हणजे मुलांच्या अभ्यासावर होत आहे. हे जे काही ट्रान्सफर आहे वगैरे, ज्यामुळे जे कॉन्व्हेंटची मुलं बोलू शकत नाही ते आमची मुलं जिल्हा परिषद शाळेची मुलं बोलत आहेत.
जिल्हा परिषदची
हे याच्यावरून तुम्ही अनुभव घेऊ शकता किंवा अंदाज लावू शकता की आमचे मुलं काय करू शकतात. हे जर कधी त्या सरांची ट्रान्सफर जर झाली तरी आम्ही आमचे मुलं जर घरी राहिले तर याला सर्वस्व जबाबदार जे ट्रान्सफर करून आणतील ते राहतील.
करणार आहे.
मुलांचे नुकसान जे होईल याच्यामध्ये मुलांचे नुकसान जर झालं तर याला जबाबदार जे ट्रान्सफर घडून आणतील ते जबाबदार राहतील, असं आमचं सर्व महिला पालकांचं मत आहे.
सरची जर बदली झाली तर आम्ही उपोषण करू.
हा, जर सरांची जर बदली जर झाली तर आम्ही मुलांना घेऊन, विद्यार्थ्यांना, जे आमचे मुलं आहेत विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही उपोषणाला बसू, पंचायत समितीवर उपोषणाला बसू.
सरांची जर बदली झाली तर आम्ही
जे कोणी सरांवर कारवाई करायचा बाळगा आणत आहे त्यांचे चाललेही नाही आहे शाळेत.
जर सरांचा नाही, चौकशी शाळेमधून चौकशी येऊन गेलेली आहे. रिक्सर सर्व जे चौकशी झाली त्याच्यामध्ये शाळा समिती होती आणि मॅडमही आल्या होत्या, मेरे मॅडम आल्या होत्या. त्यांनी जे रेकॉर्ड आहे ते पूर्ण चेक केलं होतं. त्या रेकॉर्डनुसार त्यांना काहीच आढळलं नाही. मग ते आढळलं नसूनही पुढं प्रोसिजर कशी काय चालत आहे याचं पूर्ण उत्तर देऊन सरांची बदली थांबली पाहिजे याच्यासाठी आम्ही इथे पंचायत समितीवर आलेलो आहे.
आलेलो.